राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील 16 वर्षीय तरुणाचा रस्ता अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 9 मे रोजी रात्री देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडवर नरसाळी शिवारात घडली आहे. वाहिद सत्तार शेख, वय 16 वर्ष असं अपघातात मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सनी गायकवाड व वाहिद शेख यांनी इयत्ता 10वीची बोर्ड परीक्षा पेपर झाल्यानंतर बेलापूर येथील हॉटेल संदीप समोर गेल्या महिन्यात 9 एप्रिल रोजी RT पानवाला नामक पान विक्री व्यवसाय सुरू केला होता. काल 9 मे रोजी वाहिद शेख हा देवळाली प्रवरा येथून रात्री 10 वाजेच्या सुमारास पान दुकानावर दुचाकीवरून जात असताना दुचाकी व बोलेरो गाडी यांच्यात जोराची धडक झाली आहे. या अपघातात वाहिद यास गंभीर मार लागल्यानं रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी फॅक्टरीतील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेऊन दाखल करण्यात आलं. मात्र तेथील वैद्यकीय सूत्रांनी इतरत्र हलविण्यास सांगितले. दरम्यान राहुरी येथील सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केलं. या घटनेबाबत शोक व्यक्त होत असून श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आज सकाळी वाहिद यांचे शवविच्छेदन करून दुपारी देवळाली प्रवरा शहरात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत वाहिद यांच्या पश्चात आई, वडील, 2 बहिणी असा परिवार आहे. 10वी परीक्षा झाल्यानंतर आईवडिलांना आधार मिळावा या हेतून उन्हाळ्याच्या सुट्टीत पानटपरी व्यवसाय सुरू करणाऱ्या वाहिदवर काळानं घाला घातल्यानं सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होतीये. मयत वाहिद याचा 15 मे रोजी वाढदिवस होता. मात्र वाढदिवसाच्या 6 दिवसांपूर्वी त्याच्यावर मृत्यू ओढविल्याने मित्रपरिवारानेही शोक व्यक्त केलाय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.